सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आज आहे 13 जून. पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली ती दिनांक आहे, ती म्हणजे कोर्ट केसचा विषय. कालच मी सायंकाळी कोर्ट केसवरती काय निकाल होऊ शकतो किंवा कशा पद्धतीनं जर पुढची घटना जर त्याच्यामध्ये चेंजेस झाल्या तर त्याचा निकाल किंवा त्याचा परिणाम, ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज सगळ्याच्या सगळे त्याच्यामध्ये पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. तुम्ही जर बघायला नसेल तर 100% पाठीमागे जावा. ह्याच पाठीमागचा व्हिडिओ, ह्या व्हिडिओच्या खालचाच व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ एकदम महत्त्वाचा असेल पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक मुलासाठी. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रामध्ये खूप सारे यूट्यूबर्स आहेत, त्याच्यामध्ये काही एक्सपिरियन्स आहे, काहींना एक्सपिरियन्स नाही आहे. काही जण एकमेकापासून मोटिवेट होतात आणि यूट्यूब चॅनल चालू करतात. ज्याला पोलीसचा अर्थ माहीत नाही आहे त्याला पाठीमागचे GR माहीत नाहीत, त्याच्यामध्ये पहिली सुधारणा, दुसरी सुधारणा, तिसरी सुधारणा असेल, पाठीमागचा पोलीसचा GR, police भरतीतले सगळे GR असतील 2011, 12, 13चे वगैरे वगैरे, ज्याची दखल आजसुद्धा पोलीस भरती करत असताना प्रशासन घेतं, गृहविभाग घेतं, असल्याशी त्यांचं काही संबंध नाही, ते लोक आज गायडन्स करत असताना दिसून येतात. मग ह्याच्यामुळे याचा डिसॲडव्हान्टेज असा आहे की मुलांमध्ये सगळी द्विधा अवस्था तयार होते की काय होणार आहे काय माहीत नाही या लोकांना, किंवा कसं होणार आहे हे सुद्धा माहीत नाही मुलांना. सो ही जर लोकं अशी पद्धतीनं गायडन्स करायला लागली तर मग मुलांच्यामध्ये अशा पद्धतीनं हे सगळं तयार होणार, 100% तयार होणार, यात काही शंका नाही आहे. पण जर बघायला गेलं तर खूप महत्त्वाचा विषय, खूप महत्त्वाचा विषय हॉल तिकीटबद्दल मी अगोदर सांगितलं होतं की 7 जूनला हॉल तिकीट येणार नाही. ज्यावेळी कार्यपद्धतीचा GR प्रसिद्ध व्हायचा होता त्या दिवशी सकाळी 9चा व्हिडिओ माझा होता की प्रशासनानं एक त्यांचे जे पुढचे नियोजन आहे ते एखादा GR काढून किंवा एखादा परिपत्रक काढून त्यांनी सांगावं. ते दुपारी 2 वाजता कार्यपद्धतीचा GR आला आणि त्याच्यामध्ये डायरेक्टली 19 जून ही तारीख आलेली होती, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, हा माणूस असा बोलतोय म्हणजे मी हा का बोलत असेल, त्याला रिझन आहे, त्याला रिझन आहे, त्याला एक्सपिरियन्स आहे, त्यांना अनुभव आहे. गेले 14-15 वर्षे लक्षात ठेवा, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये भरपूर डिपार्टमेंटमध्ये माझे विद्यार्थी आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. मी ऑफिशियल पर्सन म्हणून काम करतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या गोष्टीसाठी अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे. आजपर्यंत प्रत्येक गोष्ट का खरी होत आली, एवढं सोपं आहे का? नाही आहे, कारण की ह्याला अनुभव ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. दुसरी गोष्ट, काही यूट्यूबर माझा थंबनेल माझं सगळं सेम ॲज it is करतायत आणि पुढं ते प्रसिद्ध होण्याचा प्रयत्न करतायत. त्याचं मी स्क्रीनशॉट मारून ठेवला आहे, पण त्याला मी काही बोलणार नाही आहे, करू देत, काय विषय नाही आहे, प्रत्येकाचा विषय आहे त्याच्यासोबत. पण त्यांनी कमीत कमी बाकीच्या गोष्टी तरी चेंज कराव्या, एवढी विनंती आहे त्यांना. ओके, सो माझ्याकडून इन्फॉर्मेशन तुम्हाला घेत राहा, 100% तुम्ही कॉपी करा, पण सगळ्याच कॉपी करत जाऊ नका, एवढी विनंती आहे.
हॉल तिकीटचा विषय जसं मी त्या दिवशी सांगितलेलं होतं, कार्यपद्धतीचं GR आल्याच्या अगोदर, GR आल्यानंतर पण सांगितलं, जो कार्यपद्धतीचा GR आणि कार्यपद्धतीतला GRमधला मेन पॉईंट 6 आणि त्याच्यामधला सब पॉईंट 7 आणि 8 ज्या लोकांना समजला त्याचं विश्लेषण मी स्वतः केलं आहे. त्याच्यामध्ये मी सांगितलेलं होतं की 8 लाख सबस्क्रायबर, 9 लाख सबस्क्रायबर असताना पोलीस भरतीचं मार्गदर्शन करणारी लोकंसुद्धा ह्या गोष्टीमध्ये फसलेले आहेत. त्यांनी सांगितलं की 7 तारखेला 4 वाजता हॉल तिकीट प्रसिद्ध होणार आहे. त्याच वेळी मी सांगितलं होतं की 4 वाजता प्रसिद्ध होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. आणि आज तारीख 13 आहे, आज तागायत हॉल तिकीट यायला नाही, लक्षात ठेवा. सो खूप महत्त्वाचा विषय आहे, ह्याला लागतो एक्सपिरियन्स, अनुभव लागतो. कोणीही आपल्या भाषाशैलीवरती कोणतीही भाषा वापरून एखादा स्ट्रॉंग पॉईंट घेऊन प्रसिद्ध होऊ शकतात, पण पावलं पावलावर प्रसिद्ध होणं, पावला पावलावरती गोष्ट खरी ठरवणं याला अनुभवाशिवाय दुसरा पर्याय नाही, एवढं लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला वाटणार की स्वतःला शहाणं समजलं सर वगैरे वगैरे, स्वतःला शहाणा समजत नाही आहे, पण गेले 15 वर्ष विद्यार्थ्यांच्या बाजूने प्रामाणिक राहिलेलो आहे, विद्यार्थ्यांसाठी नाळ जोडलेला माणूस आहे, लक्षात ठेवायचं. किती पण मोठा झाला तरीसुद्धा विद्यार्थ्यांच्यामध्ये राहणारा माणूस आहे. दुसरी गोष्ट, परवाच 10,000 सबस्क्रायबर झाले तर कुठल्याही हवेत गेलो नाही आहे, कोणत्याही हवेत गेलो नाही आहे, डायरेक्टली सिंधुदुर्गच्या ग्राउंडवर गेलो आणि 1 तास लाईव्ह केलेलं होतं, सगळी इन्फॉर्मेशन तिथं देणारा माणूस मी होतो. अशा पद्धतीनं कोणी करत नाही आहे, कोणीही करत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. वेटिंगचा विषय असेल किंवा बाकी सगळे विषय तुम्ही बघितलाय कशा पद्धतीनं साथ दिलेली होती वगैरे वगैरे, अगदी प्रामाणिकपणा तो विद्यार्थ्यांप्रती भरलेला आहे रक्तारक्तामध्ये. सो त्या गोष्टी पुढे राहणारच आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. सो हॉल तिकीटबद्दल योग्य ती माहिती त्यावेळी पण दिलेली होती, ती खरी ठरली म्हणून आज तुमच्यासमोर आलो आहे. आणि परत प्रश्न विचारतात विद्यार्थी, सर हॉल तिकीट कधी येतील, हॉल तिकीट कधी येतील? त्यांना सांगणं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की आज तारीख 13 आहे, आज दिवसभरात हॉल तिकीट येऊ शकत नाही, आज दिवसभरात हॉल तिकीट येऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. नियमाप्रमाणे 5 ते 6 दिवस कमीत कमी हे हॉल तिकीट यायला पाहिजे. 19 तारीख दिले, जर 16 आणि 17 तारखेपर्यंत जर हॉल तिकीट आले नाही तर कदाचित वेगळी घटना होऊ शकते, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आज दिवसभरात कोर्ट केसकडे सगळ्यांचे लक्ष असणार आहे. आज दुपारी 2 ते इव्हनिंग 4पर्यंत निकाल लागू शकतो. कोर्टाला सुद्धा विनंती आहे, सरकारला सुद्धा विनंती आहे, ह्या गोष्टीवरती तोडगा करावा. जी मुलं खरंच तडफडत आहेत त्या विद्यार्थ्याच्या बाजूनं निकाल लागायला पाहिजे आणि एकंदरीत त्यांनासुद्धा न्याय भेटायला पाहिजे असं मला वाटतं. बाकी सगळ्या गोष्टी आहेत समोर, पण आज दिवसभरात कोणत्याही पद्धतीनं कोणतंही हॉल तिकीट, कोणत्याही जिल्ह्याचं आणि कोणत्याही घटकाचं हॉल तिकीट येऊ शकत नाही. आता ते खरं ठरवायचं असेल तर आज संध्याकाळी तुम्ही वाट बघू शकता. ओके, ठीक आहे. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. प्रत्येकजण विचारत होतं की सर हॉल तिकीट कधी येणार? नियमाप्रमाणे 5-6 दिवस आधी यायला पाहिजे, पण जर नाही आलं तर मी जे सांगितलं त्या पद्धतीनं सगळ्या पुढच्या घटना होत राहतील, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाचा विषय आहे. सर आता हॉल तिकीट यायला नाही आहे, प्रत्येकजण नुसता दिवस रात्र तेच विचारत असते. लक्षात ठेवा, हे सरकार आहे, सरकारला पुढच्या गोष्टी करायच्या आहेत आणि ते करायचं असेल तर ते 2 दिवस 3 दिवस आधी करून सुद्धा तुम्हाला फसवू शकतं, जेणेकरून पुढच्या 2 दिवसामध्ये मुलं एकत्र न येता, आंदोलन न करता, उपोषण न करता डायरेक्टली पोलीस भरतीला उपस्थित राहतील.
त्यामुळे तो वर्ग त्यापासून डायव्हर्ट होईल. आणि मुलांमध्ये किती युनिटी आहे ती मी बघितलं आहे, मी लीडर म्हणून काम केलं आहे. मी एक महत्त्वाचा मुद्दे घेऊन तिथं गेलेलो होतो. कितीतर मुलांनी रात्र रात्रभर 3-3 हजार पोरं चॅटिंग करतात आणि लढाईला मात्र 30 आणि 20 आणि शेवटी शेवटी 3 आणि 4 पोरं. काय करायचं, काय करायचं, मग कसा लढा द्यायचा, हा विषय आहे. मग सगळ्यांनाच कुटुंब आहे, सगळ्यांनाच फॅमिली आहे, सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहेत. तो अशा पद्धतीनं सगळ्या घटना शेवट होत असेल तर मग हे जे मुद्दे आहेत हे जिंकू शकत नाही आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं पोलीस भरती करणाऱ्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, दिवसगणित दिवस कमी होत चाललेले आहेत, इकडं लक्ष ठेवा. आज ही तारीख, उद्या ते तारीख, हे परिपत्रक ते परिपत्रक, संपूर्ण खेळ चालू आहे, संपूर्ण खेळ चालू आहे. आणि हा खेळ सरकारला खेळावाच लागतो विद्यार्थ्यांसोबत, विद्यार्थ्यांसोबत हे खेळ खेळावेच लागतात. उद्या जर कोर्टात कोण गेला आणि अचानक कशी काय तुम्ही केला भरती, तर ते दाखवू शकतात की आम्ही एवढी परिपत्रक आम्ही काढलेली होती, हे विद्यार्थ्यांपर्यंत आम्ही पोच केलेली होती, व्हायरल केलेली होती आणि त्यात आम्ही सांगत होतो की 19 जून प्रस्थापित तारीख आहे, 19 जूनला सुरू करणार आहोत. या सगळ्या तारखांचं परिपत्रक त्यांच्याकडं ऑफिशियल असतं, लक्षात ठेवा. हे जर उद्या कोर्टामध्ये हजर केलं तर कोर्ट ह्याच्यावरती काही बोलू शकणार नाही, सरकारच्या बाजूने निकाल लागू शकतो. त्यामुळं तुम्ही प्रॅक्टिसकडे लक्ष द्या म्हणून मी 15 मेपासून सांगत होतो. त्याच्या आधी पण व्हिडिओ बनवायला चालू केलो, तेव्हापासून मी सांगतोय की पुढचे 40 दिवस आपल्याकडे त्याचं नियोजन तुम्ही केलात तर कमीत कमी 70-80% तुमचं प्रॅक्टिस होऊ शकतं. पण आताच्या घडीला मुलं फक्त हातात मोबाईल घेऊन आहेत, आज हा सांगतोय, हे सांगतोय, उद्या तो सांगतोय काहीतरी, त्याच्याकडे लक्ष देऊन त्याच्यावरती विश्वास ठेवून विद्यार्थी एकदम वेगळ्या पद्धतीनं आता परिस्थितीला सामोरं जात आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. पोलीस भरतीबद्दल हे डांबरीवरती होणार आहे की सरळ होणार आहे की आडवं होणार आहे का तिडवं होणार आहे की ते ग्राउंडवरती होणार आहे, लक्षात घ्या. या सरकारला सुद्धा गोष्टी माहीत नसतील. जर फिजिकल जर ग्राउंडवर, मातीच्या ग्राउंडवर झालं, 400 मीटर सर्कलमध्ये 400 बाय 400चं ग्राउंड असेल तर 400 बाय 4 म्हणजे 1600 मीटर बोलतोय, 400 बाय 400 नाही आहे, 400 इंटू 4 राऊंड्स असतील तर त्याची नियमावली वेगळी आहे, त्याचं टाईम आहे ते वेगळं आहे, लक्षात ठेवा. आउट ऑफसाठी वगैरे तिथून पुढं लास्ट कट ऑफपर्यंत किती असेल ते. पण तुम्ही रोड रनचं जर घेत असाल तर त्याच्यासाठी सुद्धा नियमावली वेगळी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही ग्राउंड चालू करत असाल डांबरीवरती तर मुलांना हे पॉसिबल नाही आहे, 100 मीटर पॉसिबल नाही आहे, 1600 मीटरसुद्धा जास्तीत जास्त मार्क येऊ शकत नाही आहेत. मग ह्याच्यासाठी नियमावली तुम्हाला वेगळी बनवावी लागेल. सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे, पण ह्याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये हॉल तिकीटचा मुद्दा जरासं साईडला ठेवा, प्रॅक्टिस मात्र दररोज करत राहा. येणाऱ्या घटना ह्या मान्य असतील आणि मान्य कराव्या लागतील, त्यामुळे लगेचच कुणीही कुणाला नावं न ठेवता आपण आपल्या परीक्षेला सामोरं जायला पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं. महाराष्ट्रामध्ये वाढती बेरोजगारी आणि वाढतं सगळं हे जे काही चाललेलं आहे राजकारण पोलीस भरतीवरती, मी तुम्हाला ह्याच्या आधी पण सांगितलेलं आहे की काही पण करून कमी जिल्हे असलेले आणि कमी अर्ज संख्या असलेले कमी जागा असलेले जिल्हे आणि कमी अर्जांची संख्या असणारे जे जिल्हे आहेत तिथं मात्र 100% पोलीस भरती चालू करू शकतात. फक्त त्यांना जरी पोलीस भरती निम्म्यात बंद पडली तरीसुद्धा त्यांना चालेल, सरकारचं मत अशाच पद्धतीनं आहे. पण विधानसभेच्या अगोदर त्यांना ज्यावेळी मतं मागायचे त्यावेळी सांगू शकतात, विविध भाषणामध्ये बोलू शकतात की आम्ही पोलीस भरती सुरू केलेली आहे. किंबहुना ते असं सांगू शकतात की महाराष्ट्रामधल्या मुंबईमध्ये लोहमार्ग पोलीस भरती आम्ही पार पाडलेली आहे, कोल्हापूरमध्ये आम्ही 154 पदासाठी पोलीस भरती आम्ही पार पाडलेली आहे आणि त्याची उर्वरित भरती आहे ती आता पावसाळा संपल्यानंतर आम्ही सुरू करणार होतो आणि थोड्या दिवसानंतर सुरू करणार आहे. परत आचारसंहिता लागली, आचारसंहितेनंतर आम्ही पुढं लवकरात लवकर प्रयत्न करणार आहोत, तेव्हा आमच्या सरकारला निवडून द्या. अशा पद्धतीने ते मतांची भीक मागू शकतात. लक्षात ठेवा, लाचार होतात, पैशांची उधळण होते, तुमच्यासमोर सगळ्या घटना आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आपण अपडेट असणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवा. आम्ही हेच करत असतो, आम्ही आमच्या मुलांना सोशल मीडियापासून लांब ठेवतो, कारण की जे अनअनुभवी म्हणजे अनएक्सपिरियन्स जे पर्सन असतात त्याच्यामुळं विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळंच वातावरण तयार होतं. कोण काय सांगते याच्याशी काही संबंध नाही आहे. उद्या ग्राउंड मारायला लावलं सर तर मी आउट ऑफ मारण्याचा प्रयत्न करणार, मी माझा 100% देण्याचा प्रयत्न करणार. असे विद्यार्थी घडायला पाहिजेत, असे विद्यार्थी असायला पाहिजेत किंवा असे विद्यार्थ्यांची भावना असायला पाहिजे जर त्याला पोस्ट हवी असेल तर. या सगळ्या घटना आहेत म्हणून मी सांगतोय हॉल तिकीट आज दिवसभरात येऊ शकत नाही. जर आलं तर मला पर्सनली मेसेज करा, सर आजची गोष्ट तुमची पहिली खोटी ठरली, शक्य नाही आहे, आज दिवसभरात हॉल तिकीट येऊ शकत नाही, हा माझा दावाच आहे आज. सो उद्या काय होतंय बघूयात, पण आजच्या कोर्ट केसकडे सर्व मुलांचं लक्ष असणार आहे. आज सायंकाळी मी दिवसभर मी सुद्धा वाट बघतोय याच्यावरती काय हेअरिंग होते, आणि संध्याकाळी 6 नंतर जर आली नाही डेट तर संध्याकाळी 6 ते 8पर्यंत ऑफिशियली कम्प्युटर बेस्ड त्याची पुढची डेट जे कोर्टाची वेबसाईट असते तिथं प्रसिद्ध होते, त्याच्यावरती जर डेट आली तर सगळ्यांचं नुकसान झालं म्हणून समजायचं. त्याच्यावरती पण मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. सो ह्या सर्व घटना आहेत ज्या पाठीमागच्या होत्या त्या सर्वच्या सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. सो हॉल तिकीटबद्दल वेळ न घालवता तुम्ही प्रॅक्टिस आणि स्टडीकडे वेळ द्या. लक्षात घ्या, फिजिकलनंतर प्रत्येक घटकासाठी जास्तीत जास्त 1 ते 1.5 महिनाच भेटू शकतो. सॉरी, लेखीसाठी, फिजिकलनंतर लेखीसाठी जास्तीत जास्त 1 महिना ते 1.5 महिनाच भेटू शकतो, याची नोंद घ्या. त्यामुळं अभ्यासाकडे फोकस करा. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक वेळी विद्यार्थ्यांच्यासाठीच बोलतोय. माझ्यासमोर माझे 1000 विद्यार्थी बसलेत, 10,000 लोक माझ्या विश्वास ठेवलेत, ज्यांनी सबस्क्राईब केले तेच माझ्यासमोर बसलेत असं मी गृहीत पकडतोय. आणि ह्यातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या कानामध्ये माझा प्रामाणिकपणा, जे काय आहे ते सगळा तिथंपर्यंत पोचायला पाहिजे. जे पाठीमागं एक सबस्क्रायबरपासून ते आता 10,500 सबस्क्रायबर होत आलेत, तिथंपर्यंतचा जो प्रवास आहे 7 महिन्याचा, आणि मध्ये 3 महिने मी एक वेगळ्या कारणामुळं थोडंसं बाहेर होतो, ते पण मी सांगितलेलं होतं प्रामाणिकपणे की बाबा अशा पद्धतीनं आहे. सो आता इथून पुढं त्या जास्तीत जास्त घटना होत नाहीत. आता सुट्टी चालू आहे तर जास्तीत जास्त 2-3 व्हिडिओ लवकरात लवकर जेवढे अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचवतोय प्रामाणिकपणे. जाता जाता यासुद्धा व्हिडिओला लाईक करून घ्या, सोबत या प्रामाणिकपणासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण की विद्यार्थ्यांशिवाय मी दुसरं काही डोक्यात ठेवत नाही. विद्यार्थ्यांचं भलं आणि विद्यार्थी छोट्या छोट्या कारणामुळं बाहेर न पडता त्यांचं सिलेक्शन कसं करता येईल किंवा सिलेक्शन कसं होता येईल यासाठी मी प्रयत्न करत असतो. त्यासाठीसुद्धा आपल्या मॅडम म्हणजेच माझ्या मिसेस ज्या मुंबई पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत त्यांच्याकडून सुद्धा योग्य वेळी योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत योग्य वेळी केलेली आहे एवढं लक्षात ठेवायचं. मुंबईचा वेटिंगचा मुद्दा ज्यावेळी विषय होता किंवा डॉक्युमेंटच्या विषय डॉक्युमेंट चेकिंग ज्यावेळी होतं त्यावेळी मॅडम स्वतः डॉक्युमेंट चेकिंगला सुद्धा होत्या. त्यावेळीसुद्धा मी तुमच्यासोबत तिथून डिपार्टमेंट जिथं होतं तिथून सुद्धा मी लाईव्ह आणलेला आहे मॅडमांना, एवढं लक्षात ठेवायचं. सो वेळोवेळी मॅडमांचं सुद्धा मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी लवकरात लवकर करणार आहे. जोपर्यंत पोलीस भरती होत नाही चालू तोपर्यंत काही होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. पण याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. हॉल तिकीटबद्दल परत एकदा सांगतोय, आज दिवसभरात हॉल तिकीट येऊ शकत नाही आहे. तुम्ही या गोष्टीकडे लक्ष ठेवू नका आणि सर्वांना मी शुभेच्छा देतोय. प्रॅक्टिस आणि स्टडी ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन करा. सातत्य पाहिजे, जिद्द, चिकाटी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये पाहिजे. आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची, जसं मी आत्मविश्वासपूर्वक सगळ्या घटना पुढच्या सांगतोय तसं तुम्ही आत्मविश्वासपूर्वक तुम्ही तुम्हाला स्वतःला सांगा की येणाऱ्या भरतीमधले 17,000 प्लस जागा जरी असल्या तर त्यातली एक जागा ही माझी असेल. आणि असा जो आज ठरवेल त्यांना लक्षात ठेवायचं, ज्यावेळी तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळी मला एक मेसेज करायचा की सर तुम्ही ह्यावेळी ह्या मुद्द्यावेळी तुम्ही आम्हाला असं बोललेलं होता आणि आम्ही त्याच्यावरती त्यावेळी आम्ही ठरवलं आणि 100% आम्ही भरती झालेलो आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे आत्मविश्वास ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तुम्हाला जिंकू पण शकते आणि हरवू पण शकते, लक्षात ठेवा. त्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत. मी तुम्हाला शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. आज संध्याकाळच्या व्हिडिओला मात्र वाट बघावी लागेल, काय होतंय ते आपण संध्याकाळी सविस्तर बोलणार आहोत. ओके, सो सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.